मित्रांनो नमस्कार. संध्याकाळचे साडेपाच झालेत. तर रविवार आहे, संध्याकाळची बरीचशी कामं असतात. उद्या मंडे, उद्यापासून किचन आपलं सुरू होईल. भाज्या लागतात, काही गोष्टी लागतात, बऱ्याचशा वस्तू आहेत. सा शोभाचं पण काम बाकी आहे, टेलरकडे जायचं आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर आम्ही आता खाली उतरतोय, तुम्हाला तसं दाखवत जाऊ, आमच्याशी कनेक्टेड राहा. चला मित्रांनो, मग निघूया. साहिल कडी लाव. साहिल is laughing. चल. नाही घेते माहिती का, एक्स्ट्रा बॅग असतात ते का व्हेजिटेबल.
हा, जाऊ दे, असेल ना कुठेतरी.
आता पहिला आपण टेलरकडे जाऊया ना. समोर इथे मस्त वाटतंय म्युझिक
किया था हमने अभी, लेकिन वो ना फिर भी लूज लग रहा है. इधर लूज लग रहा है, नहीं पता, इधर ये सही है, ये है ना ये पार्ट लूज वाला है. हाँ, कंबर को ज्यादा फिटिंग नहीं चाहिए उसको, सिर्फ कंबर को चाहिए. दोनों रेट
आली आहे.
थोड़ा सॉफ्ट नहीं है ऐसे लग रहा था.
सॉफ्ट वाला आहे क्या? पण हा मटेरियलच कडक आहे ना,
ये कलर वगैरे असेल तर
सॉफ्ट आहे ना.
सॉफ्ट एवढा नाही आहे पण ओके.
नाही अरे समजा फक्त साईड चेंज होईल ना, चालतंय ना. आता इथे घ्यायचं होतं. हां नाही ना, अशी नाही सांगणार खाली
बघू पकडे लेगिन्स घ्यायची आहे.
दुपट्टा आणि पण किती वेळात होईल?
बघू आता भेटतं काय ते.
इथे शॉपिंग असताना खूप वेळ जातो आणि शंभर दुकानं फिरत असतो, मुश्किल आहे.
हाँ.
ये कलर चांगला
हां, चांगलं आहे,
चांगला वाटतं कलर
चांगलं आहे. आणि ते याच्यावर चांगलं दिसतं, या या लेगिन्सवर पण चांगलं वाटतं.
ना, कलर मस्त आहे, पण आज साईज छोटी आहे.
लावून बघ. बॉक्स टाईप आहे ते.
नाही, साईज छोटी आहे.
हां, बॉक्स टाईप आहे, बॉक्स टाईप.
कलर छान वाटतो ना हा, मस्त वाटतो, खूप चांगलं वाटतं.
हां, पण कलर चांगले आहे, कलर चांगले आहे.
इसमें है बड़ा साईज.
लूज आहे खूप. तर मित्रांनो, आता आम्ही निघालो. छोटी मोठी शॉपिंग झाली. आता पुढे जाऊन भाज्या घ्यायच्या आहेत. उद्या मंडे आहे, उद्यापासून ऑफिस, साहिलचं ऑफिस, हिचं स्कूल, माझं माझं वर्क. त्यामुळे आम्हाला आता भाजीचं मोठं काम करायचं आहे. काय घ्यायला
हे कसं आहे? कसं आहे? ते काय वेगळं आहे का थोडंसं? त्याची क्वालिटी वेगळी आहे का थोडी? कोलोसियल काजल आणि ती छोटी काजल पण द्या.
Fit me
company आहे
परफ्यूम
परफ्यूममध्ये लेडीज लोकांना म्हणजे दोघं जण यूज करू शकतात असं द्या.
फॉग घ्या मग.
जेंट्स असेल तर चालेल. जेंट्स फॉग आहे का माहिती नाही, यूज करतो असं काय
फॉग आहे. चल ठीक आहे. हां मित्रांनो, आम्ही आलो, आठ वाजले, पाच पस्तीसला गेलो होतो. आज बऱ्याचशा गोष्टी घ्यायच्या होत्या, भाजी, काही फ्रुट्स घ्यायचे होते, ह्या हिचं सामान होतं, इथे ट्रेल टेलरिंगकडे जायचं होतं, साईला शूज घ्यायचे होते. मित्रांनो, आता जस्ट आलो आम्ही, स्टेशनला गेलो होतो ना, बऱ्याचशा वस्तू घ्यायच्या होत्या ना संध्याकाळी.
चेंज वगैरे.
स सव्वा पाचला निघालो, तर आता आम्ही सव्वा आठला आलो, जरा फ्रेश झालो. वस्तू कशा घेतलेल्या दाखवतो.
करून आलो तर आम्ही आता जस्ट आलो, जरा फ्रेश झालो, तुम्हाला दाखवतो. तर ही बघा भाजी, नेहमीप्रमाणे आमची भेंडी भाजी. आम्हाला सगळ्यांना भेंडी भाजी आवडते आणि शॉर्टकट होते ही भेंडी.
स्पेशली स्पेशली कोणाला?
स्पेशली शोभाला आवडते आणि साहिलला पण आवडते. मला नाही आवडत, पण मी आता खातो भाजी.
मला
पण आम्हाला शॉर्टकट भेंडी भाजी बरी पडते. हे बनानाज आणल्यात, एक डझन केळी आणली आहेत. हे साहिलच्या टिफिनला लागतं, साहिल रोज दोन केळी खातो.
साईच्या टिफिनला लागतात.
हे डेअरीमधनं दूध आणले, गाईचं दूध, आणि पनीर आणले. पनीर ना प्लास्टिकमधून आणले आणले लगेच ओपन करतो कारण खराब होतं, म्हणून लगेच ओपन करून तुम्हाला हे दाखवले भांड्यात ठेवून. बाकी टिश्यू पेपर लागतात, ते सहा घेतलेत, अर्धा डझन टिश्यू पेपर आहेत. वीस रुपयाला एक टिश्यू पेपर ते, अच्छा हां, वीस रुपयाला एक म्हणून एक सहा दिले त्यांनी.
कोकोनट आहे त्याच्यातमध्ये, कोकोनट आहे, नारळाचं
आणि नारळ पण फोडून आणलाय, एक नारळ लागतो, उद्या पालेभाजी असेल त्याच्यात टाकायला. हे टिश्यू पेपर्स, हे फ्रेश रॅप, चपातीचं रॅपिंग साहिलसाठी डबल डायमंडचं आणलं. ही भाजी आहे, वाटाणे आहेत, वाटाणे आहे, टोमॅटो आहे, टोमॅटो वाटाण्याची एका पिशवीत. आणि बरंचसं एवढं सामान. हा साहिलला चप्पल दाखव, साहिलला क्रॉप ना, चप्पलचं नाव काय?
क्रॉपचे
साहिलचं क्रॉप चप्पल, साहिलला ही क्रॉप चप्पल लागते, ही आम्ही आणली आहे बघा. हे आता साहिल येईल, साहिलला दाखवू. आता पावसाळी ही क्रॉप चप्पल चांगल्या क्वालिटीची आहे. आता हे सगळं घरातल्या लागणाऱ्या वस्तू. आता शोभाने तिच्या ज्या काही वस्तू घेतल्या ते तुम्हाला दाखवेल.
मी ड्रेस घेतले. हा एक ड्रेस घेतला मी, स्लीवलेस आहे. सगळं ओपन करून दाखवतो चांगल्यापैकी. स्लीवलेस आहे आणि याच्यात स्लीव्स दिलेत त्यांनी. आणि लेगिन्स घेतले पर्पल कलर, कम्फर्टचे, कम्फर्ट लेगिन्स. आणि हा दुपट्टा सेम कलरचा, हा दुपट्टा आणि लेगिन्स घेतले. आणि इथे काहीतरी थोडे कॉस्मेटिक्स, काजळ पेन्सिल घेतली, कोलोसियल काजल घेतलं आहे मेबेलिनचं. आणि परफ्यूम घेतला डेनवर हॅमिल्टन.
That's all. Eyebrow pencil घेत नाही, हे रेझर घेतले आयब्रोज करायला आणि ही brown colour eyebrow pencil, dark brown dark brown eyebrow pencil.